राम राम, रामकृष्ण हरी. कसे आहे तुम्ही सगळे? आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. पण काय करायचं, दोन दिवस झालं पाऊस येतोय आणि पावसामुळं आमचं सरपण ओलं झालंय, बाकीच्या गोष्टी सगळ्या भिजून गेल्या, सारून काढलेलं खराब झालं. आणि आमची महिला मंडळची इकडं सगळी टीम बसलेली आहे, कारण ऊन पडले. काल पण ऊन नव्हतं, आज जरा ऊन वगैरे आहे. आणि काल आमचा व्हिडिओ आला नाही त्याबद्दल सॉरी, कारण काही कामामुळं मला व्हिडिओ काढता आला नाही. खूप सारी कामं होती आणि दिवस कामातच गेला, बाहेर जावं लागलं जरासं. आणि आज नक्की येणार. तर चला तुमच्या सगळ्या आजींना भेटू आपण. पहिलं सगळं सारवून काढलं होतं मस्तपैकी, तर काय सगळं पावसाने गेलेलं आहे. आणि खरंच खूप पाऊस येतोय, चांगला सडाका येतोय. सोनचाफ्याला खूप छान असं फूल लागले, कळ्या लागल्या. पाऊस पडल्यावर असं सगळ्या झाडांना वेगळाच कलर आलाय, <laughs> तेज आले त्यांच्यावरती. वरण झालंय, सुकी एक भाजी झाली, भात झालाय आणि आता पोळ्या करायच्यात. तर वैशू बसले इकडं पोळ्या करायला. आज जरा मावशी आपल्या सुट्टीवर येतात, त्यांच्या पाहुण्याच्या इथं कार्यक्रम आहे म्हणून गेलेत, पण ते येणार आहेत उद्यापासून. आणि ही सगळी टीम आमची तिकडं उभारलेली आहे महिला मंडळची. पार सावली आत्ता त्या गाडीपासून ते इथपर्यंत सावली असते पूर्ण. आणि हे फिरतायत उन्हात, उन्हात बसलेत, कारण गारटाच तेवढा आहे. आता गारटा सुरू झालेला आहे. रामकृष्ण हरी, काय चाललंय? झालं का आंघोळ्या तेन?
रामकृष्ण हरी.
झाली का आंघोळ तेन?
आंघोळ्या सगळ्याच्या झाल्या,
कपडे धुवून टाकले तुमचे?
कपडे धुवून टाकले व्यवस्थित.
बर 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 बर, फिरा फिरा फिरा. छान वाटते उन्हाला पण, खरंच मस्त वाटते उन्हाला,
उन्हाला चांगलं लागतं, पण सकाळी
कवळं ऊन छान वाटतं
चांगलं वाटतंय ना?
गार वाजत होतं.
आ
आज गार लागत होत,
कवळं ऊन छान वाटतं.
कवळं ऊन छान वाटते.
गार लागत सकाळची भाजले गार वाटलं होतं.
काय करतायत वरी, काय करतायत?
बसल्यात.
बसल्यात.
हा
वरती जाऊन येते मी. हा गेलं तुमचं ऊन बी गेलं लगेच, जाते आणि येते. आकाबाई काय म्हणतात? आकाबाई आ बरं आहे का?
काय नाही.
नुसतं हसताय, बोलत नाही. काय म्हणलं, काय झालं आकाबाईला अजून? कोण काय म्हणलं का काय? होय का वाद झाला कुणा संग? नाही ना? हा, म्हणूनच म्हणलं काय आकाबाई आमच्या रुसल्या.
कोणी काही म्हटलं नाही, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. हा, व्यवस्थितच राहायचं.
सगळं व्यवस्थित.
लय लांबपर्यंत जाऊ नको हा मावशे.
नाही.
हम्म, बसा जरा बसा आता, खुर्च्या घ्या इकडच्या. हा माझी चप्पल नाहीये पायात, लांबपर्यंत नका फिरू. आळूची पानं कसले भारी आलेत मोठे मोठे. जरा आळू करू, आळूच्या वड्या करू मस्तपैकी. पूजा वगैरे झालेली नाहीये, बराचसा पसारा पडलाय, राडा पडलाय इकडं. स्वयंपाक तर बाहेर चाललाय, किचन थंड आहे, पाणी ठेवले कशाला तरी. आणि इकडचं म्हणजे बाहेरच आपण स्वयंपाक करतो बऱ्यापैकी. वरती काय चाललंय बघू आपलं.
मुतू काय करतोय मुतू? आज इथं आलाय तू?
चांगला झोपलाय चांगला झोपलाय म्हणून.
आ बघ तुझा पिल्या काय करतोय.
हा.
होय, तू काय म्हणती त्यांना?
हा? पिल्या बी म्हणते, मोत्या बी म्हणते.
तुला लय माहिती आहे.
हा.
काय चाललंय मग? झालं का चहा पाणी?
झालं.
काय खाल्ली चहा बरा?
बटर खाल्लं.
बटर खाल्लं? अरे बापरे, बटरासारखी झाली तू बटर खाऊन.
हा.
पाव करले, बटर करले,
हा.
छकुले
चहा पिला.
हं.
काय चाललंय मग? बरं आहे का?
हा बरे.
आंघोळ्या केल्या?
आंघोळ के नाही कर.
आ खोटं बोलणार होता आंघोळे.
चांदी वाजले चांदी.
हा.
बर बर बर, आजच्या दिवस राहू द्या. इकडं कोण कोण आहे? रामकृष्ण हरी.
राम राम.
राम राम रामकृष्ण हरी. काय चाललंय? जय आजीकडे जाऊ थांबा जरा, जय आजीकडे जाऊ थांबा. काय चाललंय? हा कोण आलंय? ज्योती बरी आहे का तू? हा बरी आहे ती, बरी आहे. स्वेटर वगैरे घातले. हिला आंघोळ आज घातली कारण हिने घाण केली होती जरा, म्हणून हिला सकाळी आंघोळ घातली. काय चाललंय वत्सला आजी?
काय नाही तर सगळे डोके चालले, बाहेर चालले. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. जावा जावा. बरं आहे का सगळं?
हा.
झालं सगळ्या आंघोळ्या वगैरे सगळं?
सगळे.
मंगल मावशी काय म्हणते?
काय नाही, रामकृष्ण हरी.
जा उन्हाला, तुला ऊन आवडतं ना? ज्याला चालता येतं ना शैलाजी, जा उन्हामध्ये जावा. आणि ताई वत्सलाजी जा उन्हात, जा उन्हात जा, चांगलं असतं कवळं ऊन. जा जा जा. तुम्ही ध्यान ठेवा, लक्ष ठेवा इकडं.
हा. हा.
का जायचंय उन्हात?
नाही नाही.
न का?
कुठं?
हे कोण आहे तुझी?
हं?
ही तुझी कोण आहे? छकुली कोण आहे?
मैत्री.
मैत्रीण. आणि ती जया आजी?
हं, मैत्री.
तिघी जण मैत्रीण आहे ना तुम्ही?
हा हा.
बर. आणि मंगल मावशीला नाही केलं तुम्ही मैत्रीण?
केला की.
मला मला ओळख नाही दिली.
कोण म्हणतंय?
लक्ष्मी आली.
ओळख नाही दिली?
हा, मला मी तुला केव्हाच ओळख.
चला मग जाऊ का मी खाली? ए जाऊ का?
जा ना.
जाऊ
या मग ये मग.
जा की.
जाऊ.
हा.
काय आहे तसलं?
तर बघ काय होतच असलं.
मला धरून वडते बघितलं का? माझ्या हाताला धरून वडते. होय, काय करायचं आकीला?
हं, हं?
आकीला काय कर? धर हात धर. हा अजून आज आज गरम आहे का अंग माझं? गार आहे?
गार आहे जरा आज.
गार आहे.
हा.
बरी आहे का मी?
हं?
बरी आहे का मी?
बरे.
हातपाय दाबते माझे?
हा.
काही दुखतच नाही माझं तर उगाचच कशाला दाबायलेस? बोल. कावणार होती बरं असं म्हणूक म्हणून.
हा. आखे बांगडे का नाही भरले तो?
तू पैसेच नाही दिली बांगड्या भरायला तर कवा भरू?
मा आज माझ्याजवळ पैसे आहेत काही.
ह्या हातामध्ये फोन आहे माझ्या, वडणूक ही हात माझा, ही घे हात. हा पैसे आहेत का तुझ्या? पैसे किती वडशील माझ्या हाताला? मागे दोन्ही हाताने वडते. बापरे, हात काय करतेस असं वडून? बर हा ऐको, तुझा हात दुखायला का माझा हात दुखायला तीच तुला कळ नाही, पण मी दाबच नाही म्हणले, तू दाबते
हा. दाबीते बाई, काम करते तू.
का ग? कोण म्हणलं मी काम करते? काम नाही करत मी.
आ, काम नाही होय करीत का बसून राहते बी आमच्या वहिनी. आम्ही एवढं तेवढं आपलं ग म्हणितत की बसतो, तसं तू बसते का?
लक्ष्मी आजी आणि छकुली आजी खेळतायत सायकल सायकल. आम्हाला ही सायकल आणून दिलेली आहे एका पाहुण्यानी आणि ती सायकल खेळतात.
एक पाळण्याची दोरी बाई दोरी, राधा हलवी ती गोरी बाई गोरी.
पडचाल बरं, पडचाल दोघी पण तुम्ही
अजिबात हा- अं, द- तिकडं फिरत नाही, इकडं फिरत नाही आणि नुसती दाबून धरी ती. आणि मग दुसऱ्या माणसाने कसं वडायचं?
पडशील मग. पण काय गरज आहे का खेळायची? उतरा की खाली, बस करा आता. काय बी खेळायचा नाद आहे. छकुली आमच्या घरातलं बारकं लिकरू आणि लक्ष्मी आजी त्याच्यात. कुमार मॅडम आजीला उठवा तिथलं.
तुला
झालं का खेळून छकुले?
हा, झालं.
भरलं का पोट?
भरलं पोट.
हा चला.
आता अगं बाद झालं खेळायचं, कवर खेळायचं.
हा छकुली कशी दिसते हिरोईन? अगं कुमार मॅडम बसायला लागल्या.
बसा.
कन्याला चल शिवाई त्याचा जावा इंद्रजित, इंद्रजिताने लढाई मांडिली, लढाई मांडिली, बाणजी जोडले आमच्या अंगावर घालताना.
होय मावशे, इथे अंगावर सायकल आता काही खरं नाही. माग कुणाला तरी बसाव.
लढाई मांडली, बाणजी जोडिले, बाणजी जोडिले, शिर उडविले. जावा इंद्रजित, इंद्रजिताने लढाई मांडिली, लढाई मांडिली, बाणजी जोडले.
होय कुमार मॅडम मोडून टाक चाल.
Thank you, bye bye.
अरे बापरे,
बाद झालं,
बस.
Sorry
बाद झालं खेळायचं ते दुसऱ्याला लावा की खेळायला.
sorry.
Sorry कशाला सॉरी? छान वाटलं.
आता भास्कर म्हणल्यावर बस म्हणायचं.
बर छकुले, तुला छान वाटलं का खेळून?
हो. छान वाटलं.
ही एक हिरोईन आहे. काय गाणं म्हणते काय नाही, पडशील का नाही आता? किती काटावर बसले सांग बरं तुम्हाला.
नाही पडायची बाई, हे बघ हाय का?
हा काय तुला सांगावं काय?
काय नाही ग बाई, मला सांगू नको, मला काय सांगते.
हा काय खाल्लं तू दुपारी?
आ भात खाल्ला.
दुपारी काय खाल्लं तू? भात खाल्ला?
हम्म.
ते डोक्याचं बांधायचं तिचं धुवून टाकावं, नाही तर ते नवीन आणलेत ना आता, ते देऊन टाका डोक्याचे बांधायचे. हम्म लय खराब झाले. कुमार मॅडम ठेवा मग सायकल. हा ठेवा. आज लय पाऊस आलाय मगाशी, पाऊस आलाय, इकडं गळत होतं थोडंसं.
पाऊस आलाय इथे ठेवते सकाळ खाली ठेवून.
खाट ओढून इकडं ठेवला जरा ओढून सगळं. इकडं बाकीच्या ठिकाणी नाही गळलं म्हणून इकडं काही लोक बसले तर चांगलं व्यवस्थित.
ते
काय म्हणते?
भजन.
कसं म्हणते भजन दाखव म्हणून. आम्हाला इथं कोणीतरी दिले खेळायला.
हा भजन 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 बाळाला भजन आहे या.
तर बघा आमची इकडं बाळाला भजन म्हणाय येतंय.
हम्म.
हम्म. काय करावं आणि काय नाही. कशा बरा बी आमची आजी लोक खेळतात. म्हणाला भजन.
आकीला शिकव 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 शिकव.
<laughs> मला शिकव.
आज शिकव शिकव आकीला.
माझ्या पुढे केस करते बघितलं का? शिक, तुला शिकवायची गरज आहे, शिक तू.
नाही, नको मला.
हं?
नको धर तू.
मी घेऊ खेळाय?
हा.
मला दिले.
शिकते.
बर शिकते, वाजवते.